नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बघा, जाहिरातींचा धडाका सुरू झालेला आहे. मनपाचा तरी महानगरपालिकांच्या ॲड निघतायत. काल मीरा भाईंदरची आली, आज नागपूरची ॲड आलेली आहे आणि तुमच्यासाठी सुवर्ण संधी. बरेच जण म्हणतात नोकरी नाही, जागा निघत नाही, आता निघतायत. आता दाखवा तुमचा किती अभ्यास आहे तो. चला या ठिकाणी सुरुवात करूया. ईमेल ID तुम्हाला दिला आहे, वेबसाईट आहे mnmcnagpur.gov.in. कोणती पदं आहेत, काय आहेत, त्यांचा सिलेबस काय आहे, पात्रता काय आहे, सगळं डिटेल बघूया. आणि ही जाहिरात तुम्हाला abhyas katta ॲपवर बघा, abhyas katta असं सर्च करा प्ले स्टोअरला, त्याच्यावर आहे ना तुम्ही ॲप डाउनलोड केल्यानंतर ती फ्री आहे. तिथे एक्झाम अपडेट्स नावाचा एक कॉलम आहे, एक्झाम अपडेट्स नावाचं एक फोल्डरच आहे, तिथे तुम्हाला सगळ्या जाहिराती भेटतील. मागच्या महिनाभरात निघालेल्या सगळ्या जाहिराती, ज्यांचे फॉर्म भरायचे चालू आहेत त्या सगळ्या जाहिराती बघा. नागपूर नगरपालिकेच्या संकेतस्थळावर ही जाहिरात तुम्हाला भेटेल. संकेतस्थळ दिसतंय कधीपासून कधीपर्यंत. पहिला मुद्दा, अर्ज स्वीकृत होईल 26/8/2025 पासून 9/9/25 पर्यंत. पुढे तुमचा अंतिम दिनांक आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन भरायचं आहे. हॉल तिकीट तुमचं या अधिकृत याच्यावर होईल उपलब्ध आणि परीक्षेचा दिनांक सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल. परीक्षा कॉम्प्युटर बेस टेस्ट होणार आहे, CBT पद्धतीने परीक्षा होणार आहे. त्या ठिकाणी वेळ वगैरे ते सगळं नंतर कळवण्यात येईल, हे लक्षात घ्या. पुढे आपण जातोय. पुढचा मुद्दा या ठिकाणी तुमच्यासाठी आहे की पदं, कोणते पदं आहेत, किती पदं आहेत. बघा, कनिष्ठ लिपिकचं पद आहे S6, म्हणजे एक जवळपास 30-35 हजार पगार सुरुवातीला, 60 पदं या ठिकाणी असणार आहेत. विधी सहाय्यकची S14 वेतन श्रेणी, 6 पदं आहेत. कर संग्राहकची 74 पदं आहे. बघा, सर्वाधिक पदं आहे कर संग्राहक. पुढे पात्रता मी सांगतो कोण कोण क्वालिफाय आहे. सहाय्यक ग्रंथालय सहाय्यकची 8 पदं, स्टेनोग्राफरची 10 पदं. वाव, स्टेनोग्राफरची 10 पदं या ठिकाणी आहेत. लेखापालची 10 पदं, system analyst 1, hardware engineer 2, data manager 1, programmer 2, 174 पदांची ॲड आहे. संधी आहे विदर्भातल्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः. तसं म्हणावं तर तसं काही नसतं. मी छत्रपती संभाजीनगरला अभ्यास करायचो आणि मी पहिला फॉर्म भरला होता तिकडे गोंदियाचा कुठाला तरी, जागा एकही नाही दिली, 0 जागा स्टार केलं होतं. जर ही प्रोसेस होईपर्यंत जागा रिक्त झाली तर भरण्यात येईल. अशा शून्य जागेसाठी पहिला फॉर्म भरलेला माणूस मी. आणि फार कोपऱ्यातला. तुम्ही काही जण म्हणतात नाही नाही माझ्या जिल्ह्याचं सोडून मला बाहेर जायचं नाही. अरे काय करतो तुझ्या जिल्ह्यात? जन्माला तिथे आला तिथेच जाणार काय? फिरा ना, महाराष्ट्र फिरा, जग फिरा. कोणी सांगितलं तुम्हाला आपल्या जिल्ह्यात जन्मलं पाहिजे ना आपल्या जिल्ह्यात तिथे सगळी हयात घातली पाहिजे? कोणी सांगितलं? पडा बाहेर पडा, ती संकुचित वृत्ती सोडून द्या असं माझं म्हणणं आहे. पुढे बघा, आता कनिष्ठ लिपिक पद कोणत्या कॅटेगरीसाठी काय पद आहे, आरक्षण तर आहे, जे महिला, माजी सैनिक, खेळाडू सगळ्यांना आरक्षण आहे आणि जागाही आहे. अनुसूचित जातीला 7, अ जला 9, विजा अ 4, भज ब 3, भज क 5, भज ड 3, विमा प्रत सगळ्यांना पद आहे, ही जागा आहे. ओके, कनिष्ठ लिपिकचे आहे, विधी सहाय्यकचे पद आहेत, कर संग्राहकचे आहे. PDF तुम्हाला देतो मी. कर संग्राहकमध्ये सगळ्या कॅटेगरींना जागा जवळपास आहेत, काही अपवाद सोडता. ओके, ग्रंथालय सहाय्यकला जागा आहेत, स्टेनोग्राफर, त्याच्यानंतर लेखापाल वगैरे सगळ्यांना. आता इथे पुढचा मुद्दा येतो की सिस्टीम ॲनालिस्ट, ओके, अराखीवसाठी त्या ठिकाणी ते पद आहे. आता पुढे आपण जाऊया, पात्रता काय आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला हा फॉर्म भरता येतो का? कनिष्ठ लिपिकला काय पाहिजे? एकतर पदवी पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं मराठी 30चा स्पीड आणि इंग्रजी 40चा स्पीड, टायपिंग झालं असलं पाहिजे. टायपिंगवाल्यांसाठी तर सुवर्ण संधी बाबा, ज्यांनी टायपिंग करून घेतलेलं आहे ना त्यांचं सिलेक्शनच आहे. अभ्यास करावा लागेल, अभ्यास करावा लागेल. पुढे तुमच्याकडे हेही लागेल, संगणकाचं प्रमाणपत्र सुद्धा लागेल. ओके, त्याच्यानंतर विधी सहाय्यकसाठी विधी शाखेची पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव. कर संग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी चालेल आणि इथे सुद्धा 30 आणि 40 आणि संगणक. ओके, म्हणजे या ठिकाणी 30 संगणक म्हणजे हे, हा इकडे MSCIT वेगळं आणि जे संगणक टंकलेखन जे ते सुद्धा चालतं तुमचं, ते जुन्या पद्धतीचं किंवा नवीन पद्धतीचं टायपिंग. ग्रंथालय सहाय्यक जे आहे इथे तुमचं 10वी असलं पाहिजे आणि ग्रंथालयाचा कोर्स असला पाहिजे. स्टेनोग्राफर काय पदवी असावी आणि मराठी इंग्रजीचा 80चा स्पीड असावा, पुढे टायपिंगचा 40 मराठी 60 इंग्लिशचा स्पीड असावा आणि 3 वर्षाचा अनुभव असावा शासकीय निमशासकीयमध्ये. रोखापाल लेखपाल जे आहे विद्यापीठाची पदवी वाणिज्य कॉमर्सची, त्याच्यानंतर DMFची पदवी किंवा मग इतर काही पदवी दिली आहे त्या पाहिजे. सिस्टीम ॲनालिस्ट आहे, अभियांत्रिकीमधला तुमचा तो BE कॉम्प्युटरचा कोर्स असला पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव आहे. हार्डवेअर इंजिनिअरिंगसाठी सुद्धा संगणक अभियांत्रिकीमधली पदवी आणि प्रोग्रामरसाठी सुद्धा पदविका असली पाहिजे. डेटा मॅनेजरसाठी संगणक अभियांत्रिकीमधली त्या ठिकाणी पदवी असली पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव तो आहे. तुम्हाला कळून चुकलंय, ज्याचा क्वालिफिकेशन झालंय त्याला जास्त सांगण्याची गरज नाही आहे. आरक्षणासंदर्भातले मुद्दे जे रेग्युलर आहे ते सगळे तुम्हाला ही वाचायची आहे PDF, ती अवेलेबल करून देणार आहे मी. महत्त्वाचे मुद्दे मी या ठिकाणी कव्हर करत चालतो. इथे हे प्रत्येक जाहिरातीमध्ये ज्या मुद्दे वारंवार रिपीट असतात ते मी घेत नाही. बघा वयोमर्यादा काय आहे, हा तक्ताच बघून घेऊ. वयोमर्यादा गणली जाईल 9/9/2025ला शेवटच्या तारखेला. किमान 18, कमाल अराखीव 38, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल अनाथ 43, माजी सैनिकांना 45, दिव्यांगांना इतरांना 38 प्लस, म्हणजे अराखीवला 38 प्लस 3 वर्षाचा सेवा अनुभव आणि मागासवर्गीयांना 43 प्लस तो सेवा 3 वर्षाची सेवा.
पुढे प्रावीण्यप्राप्त खेळाडू 43, दिव्यांग 45, भूकंपग्रस्त 45 आणि पदवीधर 55. आता संगणक हाताळणीबाबत MSCIT किंवा त्याला समकक्ष बाबी तुम्हाला चालतील. सगळ्यात महत्त्वाचं, टंकलेखनामधून सूट आहे माजी सैनिकांना. ओके, त्यांना या ठिकाणी सूट आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन पदवीधर यांना सूट आहे आणि नंतर ती करावं लागेल. पण तो एक मुद्दा लक्षात घ्या, इथे डिटेलमध्ये तुम्हाला ती GR वाचली की कळून जाईल. पुढे निवड प्रक्रिया असणार आहे, तुमची परीक्षा होईल. सरळ सरळ या ठिकाणी निवड दिली. निवड पद्धतीमध्ये काय असेल ते लक्षात घ्या. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील, 50% गुण मिळवावेच लागतील, त्याच्याशिवाय पात्रच नाही आहे. पण 50% मिळाले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही या. आता तो IGRचा निकाल लागला, काय म्हणतात माझं नावच नाही लिस्टमध्ये, घोळ झालाय. अरे तुला जर 45%च मार्क पडलेच नाही किंवा जनरलमध्ये असेल 50% आणि इतर तुम्ही इतर कॅटेगरीमध्ये असाल तर 45% मिनिमम, 90 200 पैकी 90ही पडले नाही तर तुमचं नावच येत नाही ते यादीमध्ये. ओके, तर ते एक लक्षात घ्यावं लागेल. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, 100 प्रश्न असतील, 200 गुण असतील गट क साठी, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, 2 तासाचा पेपर असेल, 120 मिनिटाचा. 1 ते 5 साठी मुलाखत नाहीच आहे कशासाठीच, तो एक मुद्दा आहे. तर एवढ्या बाबी लक्षात घ्या, परीक्षेसंदर्भातल्या महत्त्वाच्या बाबी आहे. हे 1 वर्षासाठी वेटिंग लिस्ट लागेल ते माहीत असावं. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न, कम्प्युटरच्या याच्यात पेपर राहील आणि काय सिलेबस काय, कनिष्ठ लिपिक अतांत्रिक पद आहे, मराठी इंग्रजी बुद्धिमत्ता चाचणी सामान्य ज्ञान, बस 25 25 25. आता या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी 12वीचा बेस, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान पदवीचा बेस. मराठीचा पेपर फक्त मराठीत राहील, इंग्लिशचा फक्त इंग्लिशमध्ये राहील. बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञानाचा पेपर हा मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये ते प्रश्न असतील. कळतंय बघ. आता इथे फक्त विधी सहाय्यक तांत्रिकचे नाही, इथे इतर 15 15 हे 40. कर संग्राहकमध्ये नॉन टेक्निकल पद आहे तिथे सगळं हेच जनरल सरळ सेवेचा सिलेबस. ग्रंथालय सहाय्यकला जनरल, प्रोग्रामरला तांत्रिकचे ती 40 प्रश्न असतील, स्टेनोग्राफरला तांत्रिक आहे, लेखापालला तांत्रिक नाही, सिस्टीम अनालिस्टला तांत्रिक आहे, इंजिनियरला तांत्रिक आहे, डेटा मॅनेजरला तांत्रिक आहे. जिथे तांत्रिक आहे तुम्हाला त्या संदर्भातला अभ्यास करावा लागणार आहे. अर्ज तुम्हाला करायचा आहे, युजर रजिस्ट्रेशन करून कागदपत्र अपलोड करायची आहे. कागदपत्राची फाईल वगैरे ते तुम्हाला कॅफेवर जाऊन करता येईल किंवा तुम्हाला स्वतःलाही या साईजमध्ये फोटो हे करून अपलोड करता येईल. अधिवासाचा पुरावा असेल, नावाचा पुरावा असेल, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, आरक्षणाबाबत, नॉन क्रिमिनल असेल, तुम्हाला ते ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलचं स्कॅन करून अपलोड करावे लागतील. आता हे लहान कुटुंबाची प्रतिज्ञापत्र वगैरे याचे तुम्हाला फॉर्मॅट भेटून जातात. ओके, संगणकाचं असेल, जन्म प्रमाणपत्र असेल, हे तुम्हाला अपलोड करावं लागेल. पुढे जातोय आपण. सर्वसाधारण काही सूचना दिल्या आहे, फॉर्म कसा भरायचा, काय भरायचं ते सगळं तुम्हाला वाचावं लागेल. ओके, 1000 रुपये फीस आणि 900 रुपये फीस. फीस कशी एकदम दाबून आहे आमच्या भाषेत.
म्हणजे थोडी कमी घेतली तर बरं झालं असतं, परंतु काय चाललंय चाललंय. इतर डॉक्युमेंट वगैरे जी माहिती आहे ती खरी द्या, खोटी माहिती देऊ नका. खोटी दिली तर ती उजेडात येईल. हेल्पलाईन नंबर तुम्हाला या ठिकाणी दिला आहे, हा नंबर आहे, तुम्ही फोन करू शकतात या कालावधीमध्ये. तो उचलला तर तुम्ही नशीबवान. चला या ठिकाणी आपण बघतोय आता कसं होतं, बऱ्याच वेळेस ते वेटिंगला वगैरे असतात, तुम्हाला वारंवार प्रयत्न करावे लागतात आणि त्या ठिकाणी मला वाटतं तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जाईल. त्यांनी दिलाय नंबर म्हणजे ती उचलणार आहे. थांबूया. तुम्हाला तयारी करायची असेल तर काय करायचं, इंटरेस्टिंग आहे. तयारी करायची असेल तर नगर परिषद आणि मनपा भरतीची स्पेशल बॅच आपली चालू आहे. विजयी भव, विजयीच होऊन बाहेर पडणार. Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. काही अडचण असेल तर या नंबरवर मेसेज करायचा किंवा कॉल करायचा. ॲप प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नोट्स भेटतील, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन त्या ठिकाणी अवेलेबल असतील. सध्या लगेच लाईव्ह नाही आहे पुढचे 8 दिवस, पण नंतर लाईव्ह सेशनसुद्धा होतील. चला जाहिरात शेअर करा आपल्या मित्रांना, ज्यांना गरज आहे त्यांना. थांबूया.